हा.
सावधान.
स्वस्ती श्री गणनायक
स्वस्ती श्री गणनायक प्रभुवरा कुर्या सदा मंगलम.
गणनायकं गजमुख कुर्यात् सदा मंगलम शुभं भवतु.
वधूवर योग शुभम भवतु.
असं बृहस्पती गुरु आणि अष्टमंगल भगवान आणि माता पार्वती आणि भोलेनाथ
असो यथाविधी संपूर्ण दोघे झाले प्राणीग्रहण होमासी करिता प्रदक्षिणा शिवशक्ती ते दवा
असं बृहस्पती गुरुना आणि ते भगवान बोल
तदैव लग्नम तदैव बलम
सुबलं तदैव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी पतते मनसा
दैवबलं तदेव पते सम.
हर हर महादेव.
स्मरामि. शुभलग्न सावधान सावधान सावधान. रात
शिवशंकराच्या लग्नाला पार्वती नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. शिवरायाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण, शिवरायाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण.
आल्यावर आणि कोण कोण लग्नाला
विष्णू लक्ष्मी घेऊन आले आले
लक्ष्मी लक्ष्मीला घेऊन आले नारायण,
लक्ष्मीला घेऊन आले शिव विष्णू भगवान.
नारायण
या साखर पुड्याची बाय बाई साखर वाटली, नवरी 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 नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
साखर वाटली अरे
या पंढरपुरात हो, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. पंढरपुरा काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन आ सोन्याचं बाशिंग.
गरम पहिले एकशे एक.
राजा भीमकाच्या
होते नऊदनी कन्या दाखली रुक्मिणा, दिली पंढरीच्या वाण्या, दिली पंढरीच्या वाण्या.
बोला
हो टाळ मृदुंगई किती हर्षाने वाजत, किती हर्षाने वाजत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग
सोन्याचं बाशिंग लग्न देवाच लागत. नऊ लाख मोती विठुरायाच्या कळशाला, नऊ लाख मोती
विठुरायाच्या कळसाला, नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला, चढता उतरता गौडी दादा अडकला.
चढता उतरता
चढ
चढता उतरता गौंडी दादा अडकला, गौंडी दादा अडकला.
हा सांग
ओ सांगे भीम काय माझ्या लेकीच हाये नाथ,
माझ्या लेकीच आहे नात, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
लग्न सोन्याचं बाशिंग लग्न देवाच लागत. या पण लग्न देवाच लागत.
हा सोन्याचं बाशिंग निर्गुण निराकार बाबा माहे माहूर माझे गाव, निर्गुण निराकार बाबा माहेर माझे गाव, शकून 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 सांगा वया आले या माझे माझे नाव, शकून सांगा वया आले या माझे माझे नाव, शकून सांगा वया आले या माझे माझे नाव. भोलेनाथ भगवान की जय.
जय
शिव शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय.
नमस्तुभ्यं.
अशा प्रकारे आणि शंकर पार्वतीचा लग्न सोहळा आणि हिमालयाच्या हिम हिमालयामध्ये आता हा संपन्न झाला. आपण आपल्या आपल्या भावभक्तीनं हा तो संपन्न केला, कारण की शंकर भगवानाचं लग्न लावणारे आपण कोण? तो सृष्टीचा चालक मालक आहे. आपण फक्त एक प्रतिकात्मक सोहळा इथं स्थापन केला, सर्वांना आनंद वाटला आणि असाच आनंद आपल्याला बारा महिन्यापर्यंत राहो ही शंभूच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुढच्या ओळीला सुरुवात करतो. आईला सांगतो ना नंतर नंतर. पण एक गोष्ट ध्यान ठेवायची, आपण आता लग्न लावलो, सगळ्याला आमंत्रण आहे. परवाच्या दिवशी सगळ्याला भंडाऱ्याला जेवणाचं आमंत्रण आहे, पण आहेर केल्याशिवाय कोणीही जाऊ नये आणि जेवणाला जरूर शनिवारी निश्चित या. आणि पुढे काय होतं हे आपल्या संयोगाच्या मुखातून पहा. असो यथाविधी संपूर्ण दोघा झाले पाणी ग्रहण, होमाची करिता प्रदक्षिणा शिवाशी शीतस्ते दवा, इतकी एक झाले सर्वई परी नवरी कोणी देखील नाही, प्रदक्षिणा करिता ते समय पदन देती किले.